खासदार सुरेश म्हात्रे यांनी दुर्गाडी किल्ल्याच्या ढासळलेल्या बुरुजाची पाहणी केली आहे. यावेळी दुर्गाडी किल्ल्या बुरुजबद्दल बोलताना ते म्हणाले की दुर्गाडी किल्ल्याच्या ढासळलेल्या बुरुजाची पाहणी करण्यासाठी आलो आहे. जास्त पाऊस असल्यानं बुरुज अधिक ढासळेल. जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले आहे की उद्यापासून काम सुरू करा. मला विश्वास आहे की उद्यापासून काम सुरू होईल. काही कामे अशी असतात त्यासाठी आचारसंहितेची काही आवश्यकता नाही. ऐतिहासिक दुर्गाडी किल्ला आहे, त्यामुळे या किल्ल्याची एक वीट जरी ढासळली तरी ती त्वरित दुरुस्त करणे आपले कर्तव्य आहे. मी कुठल्याही अधिकाऱ्याला आदेश करत नाही. मी अधिकाऱ्याला विनंती करतो कुठलेही काम वेळेच्या आधी पूर्ण केले पाहिजे.
तुम्ही एक बघा, मी कुठल्या कुठल्याही अधिकाऱ्याला मी कधीच आदेश करत नाही. मी त्या अधिकाऱ्यांना विनंती करतोय. फक्त काय असतं माहिती आहे ना, कुठलंही काम हे त्या वेळच्या वेळी झालेलं चांगलं असतं. आणि ही बघा, ही तुमचं आमचं सगळ्यांचे श्रद्धास्थान आहे <clears throat> आणि जिथे श्रद्धास्थानाला कोणाचीही ठेस पोचता कामा नये, मी या मताचा माणूस आहे. आणि प्रत्येक कामात फक्त एवढंच आहे का मी लगेच अधिकाऱ्यांना फोन करतो, मी त्यांना विनंती करतो की हे काम लवकरात लवकर व्हावं किंवा त्याच्यासाठी जर काही अडचणी असतील तर त्या अडचणी देखील सोडवण्याचा आम्ही स्वतः प्रयत्न करतो. जसं मी सांगितलं की आता <clears throat> collector साहेबांशी बोललो, कलेक्टर साहेबांनी आदेश दिले. आता उद्या कदाचित मी इथं नसेल पण आमचे बासरे साहेब राऊंड मारतील, हे काम चालू झालं का नाही झालं, कशा प्रकारे काम चालू आहे. त्याचा पुन्हा बघा पंचवीस तीस वर्षानंतर हे नवीन काम ढासळलं, जुनं काम नाही. म्हणजे जुनं काम आजही एवढ्या वर्षानंतर तसे तसं आहे. तर मग हे पुन्हा नवीन होणारे काम, या कामाचा दर्जा, क्वालिटी हे आपण नक्की तपासून पाहणार आहोत. कारण मला आता अधिकाऱ्यांनी सांगितलं की साधारणतः पाच करोड रुपयाची मंजुरी याच्यासाठी दिलेली आहे. आणि हे करताना त्यांनी मला ते पण सांगितलं की हे पहिले पर्यटन स्थळातून मंजूर होतं, नंतर कलेक्टर ऑफिसला येतो, कलेक्टरकडून पी डब्ल्यू डीकडे येतो. तर माझे प्रयत्न असतील का हे काम याचं देखभाल हे पी डब्ल्यू डी करतं, त्याच्यामुळे पर्यटन क्षेत्रामधून डायरेक्ट पी डब्ल्यू डीकडे आलं तर आणखी सोपस्कर होईल, आणखी सोयीस्कर होईल.
पुरातत्व विभागाचं याकडे दुर्लक्ष आहे असं निदर्शनात येत आहे, असे आरोप देखील केले जात आहेत. का काम निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी झालेलं आहे, याबाबत आपण काय सांगाल?
नाही बा, पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष आहे म्हणण्यापेक्षा आपण सत्य परिस्थिती आता पाहिली, मी स्वतः बघितली, आहेच, जे सत्य आहे ते सत्य आहे, हे दुर्लक्ष हे आहेतच, बरोबर आहे का नाही? पण याच्या पुढं याची सगळी जबाबदारी आम्ही सर्व मंडळी, कल्याणचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीचे, मी स्वतः असेल, आम्ही सगळे मिळून याची जबाबदारी स्वीकारू. आणि वेळच्या वेळेस आपण पाहाल आता जे पाच करोडची मंजुरी झालेली आहे त्याचं काम कशा दर्जाचं, कुठल्या क्वालिटीचं होतं हे आपण स्वतः पाहाल. आणि हे काम चालू असताना भासे साहेब तर असतीलच, पण मी देखील कमीत कमी पाच ते सहा वेळा राऊंड देखील मारणार आहे.
छत्रपती संभाजीनगर सर्वपक्षीय आंबेडकरवादी संघटना व आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीनं आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहेत. पवई मुंबई येथील अनेक वर्षापासून असलेली जयभीम नगर वसाहत ही मुंबई मनपाची क्रमण विभागाच्या वतीनं एक पावसाळ्यात सुमारे सहाशे घरं पाडण्यात आली. यामुळे येथील हजारो नागरिक बेघर झाले आहेत. तसेच ही वसाहत अनेक वर्षांपूर्वीची असूनही सदरील नागरिकांना कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना व नोटीस न देता ही वसाहत पाडण्यात आली. या प्रकरणात लवकरात लवकर एस आय टी स्थापन करून झालेल्या प्रकाराचा तपास करण्यात यावा. जातीयवादी बांधकाम विकासांची चौकशी करण्यात यावी. सदरील प्रकरणात कुठल्याही प्रकारची रीतसर नोटीस न देता गोरगरीब नागरिकांची घरे तोडून त्यांना उघड्यावर आणणाऱ्या मनपा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे व इतर मागण्यांसाठी आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीनं निदर्शने करण्यात आली.
आज या ठिकाणी माननीय विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जय भीम नगर पवई मुंबई येथे एक वसाहत आहे. त्या ठिकाणी अनेक वर्षापासूनची ती वसाहत आहे. जवळजवळ पन्नास ते साठ वर्षापासून ती जुनी वसाहत त्या ठिकाणी होती. परंतु हिरानंदानी बिल्डर हा काही मुंबईचा नामांकित बिल्डर आहे. या त्या वसाहतीच्या चारही बाजूला या बिल्डरच्या टोलेजंग इमारती आहेत. त्याला ही जी इमारत होती, ही जी वसाहत होती, ही त्याच्या डोळ्यात खुपत होती. त्यानं या ठिकाणच्या काही मंत्र्या संत्र्यांना हाताशी धरून, तेथील स्थानिक प्रशासनाला हाताशी धरून रातोरात, म्हणजे पावसाळा चालू झाल्यानंतर आपल्यालाही माहीत आहे, नियम आहे की पावसाळ्यामध्ये कोणतंही अतिक्रमण काढता येत नाही. कोर्टाचे आदेश आहेत, शासनाचे निर्णय आहेत, परंतु या सगळ्या निर्णयांना केराची टोपली दाखवून तेथील स्थानिक प्रशासनाला हाताशी धरून हिंदा हिरानंदानी बिल्डरने त्या ठिकाणी गोरगरीब जवळजवळ सहाशे लोकांना बेघर केलेला आहे व रातोरात जेसीबी बुलडोजरच्या साहाय्याने तेथील ते घरं पाडून त्यांचे जे काही जीवनावश्यक वस्तू होत्या त्यांचाही चुराडा बुलडोजर खाली त्या लोकांनी केलेला आहे. भाडोती गुंड व त्या ठिकाणचे काही पोलीसवाले हाताशी धरून त्यांनी अमानुष असा लाठीचार त्या ठिकाणी तेथील नागरिकांवर, महिलांवर केलेला आहे. त्यामध्ये अक्षरशः ज्या काही प्रेग्नेंट महिला होत्या त्यांनाही मारहाण करण्यात आलेले आहे. जे काही वयोवृद्ध सत्तर ऐंशी नव्वद वर्षाचे जे काही नागरिक होते त्या त्यांनाही अमानुषपणे मारणा मारहाण करण्यात आलेले आहे. एवढंच नव्हे तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे दंगलीचे गुन्हेही पोलीस प्रशासनाकडून खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर आमची या माध्यमातून शासनाला विनंती आहे की त्या प्रकरणाची एस आय टी स्थापन करून त्याची चौकशी केली पाहिजे. जो काही बिल्डर आहे हिरानंदानी याच्या प्रॉपर्टीची चौकशी केली पाहिजे. यानं किती दलित वसाहती त्या ठिकाणी पाडून त्या ठिकाणी त्या वसाहतीच्या वसाहतीवर बिल्डिंगा बांधलेल्या आहेत. किती यांना भ्रष्टाचार केलेला आहे, याच्या मागे मंत्री कोणते आहे, याचा सीडीआर रिपोर्ट तपासला पाहिजे. हा या महिन्याच्या महिन्याच्या दरम्यान कोणाकोणाला बोलला आहे. आचारसंहिता संपते, इलेक्शन होतात आणि गोरगरीब कष्टकऱ्यांचे घरं पाडले जातात. यांना कोणी वाली नाही का? सीएमच्या त्या रोडहून दहा ते पंधरा चक्रा होत असतील रोजच्या. कोस्टल रोडला थोडीशी गळती झाली तर सीएम तिथं पाहायला जातात, परंतु या ठिकाणी गोरगरिबांचे घरे पाडले जातात, परंतु ते त्याला साधी भेटही दे, दे, देत नाहीत. तर या प्रकरणामुळे सर्व समस्त आंबेडकरी समाजामध्ये रोष आहे की जयभीम ना नगर नावाची साठ वर्षे जुनी वसाहत त्या ठिकाणी पाडल्या जाते व तिची साधी कोणी मीडियाही दखल घेत नाही, एखादा मंत्री स्थानिक आमदारही तिथे जाऊन भेट देत नाही व त्या लोकांचं प्रकरण दाबले जाते. त्यांना खोटे गुन्हे दाखल करून त्यांना त्याच्यात फसवण्याचे धाका देऊन त्यांना जेलामध्ये डांबण्यात आलेलं आहे. ज्या काही माता भगिनी आहेत त्यांचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल करून घेतलेले नाही, ज्यांना मारहाण झालेली आहे त्यांना एम एल साधी एम एल सी त्या ठिकाणी पास केलेली नाही प्रशासनाने. तर असं हे कोणासाठी करतंय शासन? शासन म्हणतंय की आम्ही पंतप्रधान आवास योजनेच्या नावावर लाखो करोडो घरं वाटलेत, परंतु साठ वर्षे पन्नास वर्षे जुन्या वसाहती जर एका बिल्डरच्या सांगण्यावरून तुम्ही रातोरात पाडून सहाशे घरं पाडून तेथील हजारो नागरिकांना तर जर तुम्ही वंचित करत असाल तर याच्यावर मोठी शोक शोकांतिका मला वाटत नाही.
जालना शहरात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. मागच्या वर्षी जिल्ह्यात एकही मोठा पाऊस झाला नव्हता, यामुळे दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र यंदा जूनच्या सुरुवातीलाच पावसानं चांगलीच सुरुवात केली आहे. सलग सहा दिवसांपासून जिल्ह्यात जोरदार पाऊस बरसत आहे. जिल्ह्यातील आठही तालुक्यात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे नदी नाल्यांना पाणी आलं आहे. त्यामुळे जोरदार पावसामुळे शेतकरी राजा सुखावला आहे, तर उकाडापासून नागरिकांना सुटका मिळाली असून संपूर्ण शहरासह जिल्ह्याभरात अगदी थंड वातावरण पाहायला मिळत आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील शेतकरी राजा आता आपल्या खरीपाच्या पेरणीचे कामात व्यस्त झाला आहे. त्याचबरोबर कपाशी लागवडीकडे पाठ फिरवत मका व पारंपरिक मिरची पिकाकडे वळाला असून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मका व मिरची पिकाची लागवड सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. धुळे शहर परिसरात दुचाकी चोरणाऱ्या मालेगावच्या सराईत चोरट्याला शहर पोलिसांनी सुरत बायपास रस्त्यावर अगदी शिताफीनं ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून चोरीच्या तीन दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. दुचाकी चोरी प्रकरणी धुळे शहर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. दुचाकी चोरीबाबत पी I Dheeraj Mahajan यांना माहिती मिळाली की पवन दुचाकी चोरणारा मोहम्मद तय्यब अब्दुल हमीद राहणारा मालेगाव हा सुरत बायपास रस्त्यावरील एका हॉटेलजवळ उभा आहे. माहिती मिळताच पोलिसांनी त्याला खाक्या दाखवताच त्यानं आपण दुचाकी चोरी केली असल्याची माहिती पोलिसांना दिली. तसेच चोरीच्या तीनही दुचाकी पोलिसांच्या स्वाधीन केल्या. या प्रकरणी मोहम्मद तय्यब अब्दुल हमीद याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास धुळे शहर पोलीस करीत आहेत.
सभी को नमस्ते. ग्यारह तारीख को धुले शहर पुलिस स्टेशन के अंडर हमारा जो जेल रोड के नियर बाई एक मोटरसाइकिल चोरी हुआ था, तो उसका जो कंप्लेंट है हमको कल आया था तेरह तारीख को। हमने कल तेरह तारीख को हमने दर्ज किया था कंप्लेंट। एंड उसके बाद हमारा धुले शहर पुलिस स्टेशन का जो डी बी स्टाफ है एंड उसका पी ए धीरज माल है, तो वो सारे उसको डिटेक्शन के काम में लग गया। तो उसमें हमने जैसे ही हमको सी सी टी वी फुटेज वगैरह वो देखने के बाद हमको ये इन्फॉर्मेशन, उसका जो आरोपी है उसका नाम वगैरह पता चल गया। फिर उसके बाद उसने बाइक कहाँ पे डंप किया वो भी पता चल गया। तो उसमें हमने बाइक को भी रिकवर किया एंड फिर आरोपी को भी अरेस्ट किया। फिर जब आरोपी को अरेस्ट करते समय हमको उसके साथ और दो गुना गुने में जो चोरी हो गया इसके ऊपर गुना दाखिल है, वैसे हमको दो मोटरसाइकिल भी मिल गया। तो अभी तक हमारा तीन मोटरसाइकिल उससे हमने रिकवर किया है।
जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहर व तालुक्यातील बकरी ईद दरवर्षी साजरी करण्यात येते. सालाबादप्रमाणे यावर्षी बकरी ईदच्या अनुषंगानं प्रशासकीय इमारतीत तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्या दालनात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील, पोलीस निरीक्षक मधुकर सावळे, पशुवैद्यकीय उपसंचालक शिंपी यांच्यासह पोलीस विभाग, पशुवैद्यकीय विभाग, नगर परिषद विभागासह बकरी ईद साजरी करणारे समाज बांधव यावेळी उपस्थित होते. बकरी ईद उत्सवानिमित्त शासनाच्या सूचना, नियम, अटी व सुधारित काही गोष्टी संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी गोवंश कत्तलीवर बंदी आहे. इतर पशु कत्तली संदर्भात शासनाच्या नवीन नियमानुसार पशुधनाची रजिस्ट्रेशन करून त्यांची कानाला टॅग करणे आवश्यक आहे. त्यासाठी पशु विभाग टॅग लावण्याचं काम करणार आहेत.
दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी चोपडा शहर व तालुक्यामध्ये बकरी ईद साजरी होत आहे. त्या अनुषंगाने तालुका कत्तलखाना निरीक्षण समितीची बैठक आज संबंधित अधिकारी, मुख्याधिकारी नगरपालिका, पोलीस निरीक्षक, चोपडा शहर पोलीस स्टेशन व पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त आणि पशुसंवर्धन अधिकारी यांच्या समेत घेण्यात आली. या बैठकीसाठी जे कत्तल करणारे व्यावसायिक किंवा जे काही समाज बांधव आहेत ते देखील त्याचे प्रतिनिधी उपस्थित होते. आणि आपला जो महाराष्ट्र प्राणी रक्षण सुधारणा एकोणीसशे पंच्याण्णव जो लागू झाला आहे त्या अनुषंगाने त्यांना गाई, वळू किंवा बैलाची कत्तल करण्यास मनाई असून केवळ फक्त म्हैस संवर्गामध्ये त्यांना कत्तलीची परवानगी, आपलं एक ग्राउंड आहे जिथे आपलं रामपुरा स्मशानभूमीसमोर त्या ठिकाणी त्यांना परवानगी देण्यात आली आहे. आणि कत्तल केल्यानंतर ते त्याचे जे वाहतूक आणि दरम्यानच्या काळात त्याची इतर अनुषंगिक विल्हेवाट या अनुषंगाने सर्व सूचना देण्यात आलेल्या आहेत. यासाठी पोलीस अधिकारी पुरेसा बंदोबस्त पुरवण्यात येणार असून मुख्याधिकारी यांच्याकडनं संपूर्ण देखरेख आणि साफसफाई याच्या अनुषंगिक सर्व उपाययोजना करण्यात येत आहेत.
अलीकडील महाराष्ट्र शासनाच्या नवीन सुधारणेनुसार सर्व जनावरांची खरेदी विक्री करण्यासाठी जनावरांची टॅगिंग करणं बंधनकारक आहे आणि जरी एखादा जनावर मृत्यू झाला किंवा कत्तल झाला तरी देखील त्याची जो टॅग आहे तो शासन दरबारी जमा होणार आहे. त्याच्यामुळे ज्यांचं कत्तल होणार आहे त्यांचं टॅगिंग शासनात जमा करण्यात येणार आहे आणि ज्यांची टॅगिंग नाही पण त्यांची कत्तल करायची आहे अशा जनावरांसाठी आपण त्या ठिकाणी लगेचच कत्तलीपूर्वी एक साधारणतः एक, एक तासापूर्वी किंवा त्याच्या आधी एक दिवस त्यांना टॅगिंग करण्यासाठी आपण यंत्रणा तयार ठेवणार आहोत.